गुरुपौर्णिमा कधी आहे? गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक कसा करावा, त्यांची पूजा कशी मांडावी, त्यांना काय नैवेद्य दाखवावा, कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात याविषयीचा अगदी थोडक्यात व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. 21 जुलै 2024 वार रविवार रोजी गुरुपौर्णिमा आहे. श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे. ते झाल्यानंतर उंबरा लेपन करून घ्या, कारण या शुभ तिथींना आपण हे छोटे छोट्या ज्या सेवा असतात त्या आपल्याला करायच्या आहेत. उंबरा लेपन करून झाल्यानंतर तुम्ही छानशी दोन्ही साईडला शुभचिन्हे काढा, रांगोळी काढा, त्याचीही हळदी कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करा, धूप दीप अगरबत्ती उंबऱ्याला ओवाळा. त्यानंतर आपली नित्यदेवपूजा करून घ्या. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. कुठलंही कार्य, कुठलीही सेवा पूजा करत असताना सर्वात आधी आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने ते करायचं असतं. त्यामुळे सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे, अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही एका ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती घ्या. त्या मूर्तीला तुम्ही पंचामृतने अभिषेक करायचा आहे किंवा फक्त पाण्याने केला तरीही चालेल. या ठिकाणी मी पाण्याने अभिषेक करत आहे. दुधाने, साखरेने, मधाने आणि पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करा, त्याने अभिषेक करा आणि परत एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ तुम्हाला पुसायची आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमा विशेष तुम्हाला स्वामींची एका सेपरेट पाटावरती पूजा मांडायची आहे. एक पाट घ्या, त्या पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरा. वस्त्र अंथरल्यानंतर त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्ती स्थापन केल्यानंतर महाराजांना अष्टगंध लावा. महाराजांना हिना अत्तर जे आहे ते अतिशय प्रिय आहे, तर हिना अत्तर या दिवशी महाराजांना तुम्ही लावा. अष्टगंध लावा, फुले वाहा, अक्षता वाहा. महाराजांच्या आवडती जी फुले आहेत, मग ती चाफ्याची असतील, गुलाबाची फुले असतील, मोगऱ्याची फुले असतील, सोनचाफा असेल, झेंडूची फुले, जी फुले तुम्हाला मिळतील ती फुले महाराजांना तुम्ही अर्पण करा. तुळशीपत्र महाराजांना अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावा. छान पूजा तुम्हाला पाटावरती मांडून घ्यायची आहे. घंटी ठेवा, जपमाळ ठेवा. महाराजांसाठी एका छोट्या तांब्यामध्ये पाणी ठेवा, ते झाकून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे. श्री स्वामी चरित्र या ग्रंथाचीही त्या पाटावरती पूजा करायची आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ठेवा, त्यालाही हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करा.
त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना फळांचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. या गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही महाराजांसाठी पुरणपोळीचा नैवेद्य करा. महाराजांना जे पदार्थ आवडतात जसं की बेसन लाडू, कांदा भजी असतील, पुरणपोळीचा स्वयंपाक असेल, हे जे पदार्थ आहेत ते तुम्ही बनवू शकता. अगदीच तुम्हाला काही शक्य झालं नाही तर फळे, खडीसाखर असा नैवेद्य तुम्ही ठेवा. नैवेद्यावरती तुळशीपत्र तुम्हाला आवर्जून ठेवायचा आहे. हा महाराजांसाठी तुम्ही नैवेद्य करायचा आहे. तर अगदी अशा शुभ मुहूर्तांवरती आपण महाराजांची सेवा करत असतो, तर अशा वेळी तरी आपल्याला महाराजांसाठी छान छान पदार्थ करायला हवेत. म्हणजे पुरणपोळी झालं, बेसन लाडू झाले, कांदा भजी झालं, अगदी तुम्ही केसर दूध जे आहे तेही महाराजांना अर्पण करू शकता. नैवेद्य अर्पण करून झाला, पूजा मांडून झाली की त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आरती करायची आहे. या दिवशी आपल्याला अशा प्रभावी सेवा करायच्या आहेत की या सेवा केल्यामुळे महाराजांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल, आपल्याकडून महाराजांची सेवा घडेल, महाराज प्रसन्न होतील आणि आपल्या काही इच्छा असतील तर त्यासाठीही आपण या सेवा करू शकतो. तर गुरुपौर्णिमा म्हटलं की गुरु आणि शिष्यांचा दिवस असतो. तर आपले गुरु स्वामी आहेत, तर स्वामींसाठी आपल्याला सेवा करायच्या आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूर्ण पारायण करायचं आहे. हा ग्रंथ अगदी लहान आहे, 1 ते 1.5 तासामध्ये तुमचं पारायण पूर्ण होईल. हे पारायण झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. या 3 सेवा अगदी लहानशा सेवा आहेत पण तितक्याच प्रभावी सेवा आहेत. या सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून म्हणजे आवर्जून करायच्याच आहेत. पौर्णिमा विशेष तुम्हाला दत्त महाराजांच्या सेवा करायच्या असतील तर दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, मूर्तीला अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून अशाच प्रकारे पूजा मांडायची आहे. आणि दत्त महाराजांचेही आता गुरुपौर्णिमा म्हटलं की गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता, पण एका दिवसामध्ये पूर्ण गुरुचरित्र पारायण होणार नाही, तर आपलं साप्ताहिक पारायण तुम्ही गुरुपौर्णिमेच्या आधी करू शकता. किंवा मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्रातील 9वा अध्याय ही जी सेवा आपण गुरुपौर्णिमा विशेष करत होतो तर 9वा अध्याय त्या दिवशी तुम्हाला आवर्जून वाचायचा आहे. गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे 3 अध्याय तुम्हाला त्या दिवशी आवर्जून वाचायचे आहेत. कोणते? गुरुचरित्रातील 9वा अध्याय, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय. ही दत्त महाराजांची सेवा व्हावी म्हणून हे तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे 3 अध्याय वाचायचे आहेत. त्याचप्रमाणे दत्त महाराजांचीही तुम्ही आरती करा. स्वामींना, दत्त महाराजांना पूजा करण्यापूर्वी मुजरा करा, पूजा झाल्यानंतर मुजरा करा. शक्य असेल तर गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही दत्त महाराजांच्या मठामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणीही तिथले विविध जे उपक्रम असतात त्यामध्ये सहभागी व्हा. त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हा. महाराजांना तिथे जाऊन मुजरा करा, नारळ खडीसाखर अर्पण करा, तिथल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि जितकं जास्त तुम्हाला त्या दिवशी सेवा करता येईल ना तितकी करा. नामस्मरणामध्ये गुरुपौर्णिमेचा संपूर्ण दिवस तुम्हाला घालवायचा आहे. जेवढी सेवा करू ना तेवढी कमी आहे. तर गुरूंसाठी अशा शुभ दिनी, अशा स्पेशल दिनी आपल्याला सेवा करायच्या आहे. तर स्वामी चरित्र सारामृत, श्री स्वामी समर्थ मंत्र जप आणि तारक मंत्र ह्या तीन सेवा गुरुपौर्णिमा विशेष तुम्हाला करायला विसरायच्या नाहीयेत. आणि गुरुचरित्रातील 9वा, 14वा, 18वा अध्याय तुम्हाला आवर्जून वाचायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही श्री एकश्लोकी गुरुचरित्र जे आहे ते तुम्ही 11 वेळा किंवा 108 वेळा पठण करू शकता. ही सेवा ही खूप प्रभावी सेवा आहे. ही असं म्हणतात की श्री एकश्लोकी गुरुचरित्र हे 11 वेळा, 11 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही जरी पठण केलं तरी संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं जे पुण्यफळ असतं ते तुम्हाला लाभतं. तर या सेवा अगदी छोट्याशा आहेत पण खूप प्रभावी आहेत. तर गुरुपौर्णिमा विशेष सर्वांनी या सेवा करायच्या आहेत. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमा निमित्त आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा अभिषेक कसा करावा, पूजा कशी मांडावी, नैवेद्य काय दाखवावा, कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण अगदी थोडक्यामध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमधून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.